नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पशु संवर्धन विभागाकडून एक मोठ्या अपडेट देण्यात आलेले आहेत. पशु संवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजना सन दोन हजार पंचवीस करता ऑनलाईन अर्जमधून निवड झालेल्या लाभार्थ्यांना आवश्यक जे कागदपत्र आहेत, तर या ठिकाणी जी लिंक दिलेली आहे आपण पाहू शकता, H T T P S याच्यानंतर A H dot Maha B M S dot com या संकेतस्थळावर अपलोड करण्यासाठी एस एम एसद्वारे सूचना देण्यात आली होती. तर कागदपत्रे अपलोड केल्यानंतर त्रुटी पूर्ततेसाठी एस एम एस आलेल्या लाभार्थ्यांनी आपल्या कागदपत्रातील त्रुटीची पूर्तता एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीन जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत करावी. टीप, या कालावधीनंतर कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत असं सांगण्यात आलेलं आहे. आता शीर्षकमध्ये लाभार्थीमार्फत कागदपत्राची जी त्रुटी पूर्तता आहे ती चालू दिनांक आहे एक जुलै दोन हजार पंचवीस आणि समाप्त दिनांक आहे तीन जुलै दोन हजार पंचवीस. कागदपत्रे अंतिम पडताळणीचे आहे ते चार जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि समाप्त दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस आहे. राखीवसाठी सात जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि अंतिम लाभार्थी पात्रता यादी जी आहे तयार करायची ती आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.